नमस्कार मित्रांनो, Earthkids या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. Hello everyone, welcome to my Earthkids channel. Short circuit कसे होते? आपण शॉर्ट सर्किट हा शब्द आगीच्या बातम्यांच्या संदर्भात खूप वेळा ऐकतो किंवा आपल्या घरातली वीज गेली तर मोठी मंडळी हा शब्द वापरताना आपण ऐकतो. आता हे शॉर्ट सर्किट म्हणजे काय हे आज आपण प्रयोगातून शिकूया. हा प्रयोग केल्यावर यामधून कोणती निरीक्षणे समोर येतात ती नोंद करून ठेवा. साहित्य: छोटी Battery, छोटा Bulb, इन्सुलेशन नसलेली उघडी वायर, तीन ते चार फूट. कृती: वायरचे तीन भाग करा. यातील दोन तुकडे बॅटरीच्या दोन्ही अग्रांना जोडा. त्याची दुसरी टोके बल्बला जोडा. यामुळे Bulb प्रकाशमान होईल. वायरचा तिसरा तुकडा घेऊन तो पहिल्या दोन वायरींना जोडेल असा ठेवा. मदतीसाठी आकृती पहा. यावेळी काय होते त्याकडे लक्ष द्या. निरीक्षण व निष्कर्ष: प्रकाशमान झालेला Bulb विजेल. यावरून आपल्या असे लक्षात येते की Battery व बल्बला जोडणाऱ्या दोन वायरवर तिसरा तुकडा टाकल्याने शॉर्ट सर्किट झाले. बॅटरीच्या एका अग्रापासून निघालेला वीज प्रवाह बल्बपर्यंत पोहोचतो, त्यामुळे Bulb प्रकाशमान होतो. पण आपण जेव्हा तिसरा तुकडा दोन वायर जोडेल अशा प्रकारे टाकतो तेव्हा वीज प्रवाह बॅटरीच्या एका अग्राकडून या वायरद्वारे मध्येच दुसऱ्या अग्राकडे वळला, तो बल्बपर्यंत गेलाच नाही असं दिसतं. त्यामुळे Bulb विझला. ठरवून दिलेल्या मार्गापेक्षा वेगळ्या मार्गाने वीज प्रवाह गेल्यास त्याला शॉर्ट सर्किट म्हणतात.
यामुळे नेहमीचे विजेचे सर्किट पूर्ण न झाल्यामुळे Bulb विझला. इथे विजेचा दाब छोट्या प्रमाणात असल्यामुळे काही फार नुकसान होत नाही, परंतु जेव्हा प्रचंड दाबाने वीज वाहत असते तेव्हा शॉर्ट सर्किटने काही वेळा स्फोट होऊन आग लागते व मोठी हानी होण्याची शक्यता असते. धन्यवाद.